नवी मुंबई वाशी टोल नाक्यावर अन्न औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्याकडून दूध तपासणी. मुंबईकरांना सुरक्षित व भेसळमुक्त दूध मिळावे यासाठी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या आदेशानुसार मुंबईच्या वाशी टोल नाक्यासह इतरही चार टोल नाक्यांवर दुधाची तपासणी करण्यात आली आहे. राज्यभरातून मुंबईत दूध पुरवठा करण्यासाठी येणाऱ्या दुधाच्या गाड्या थांबवून दुधाची शासकीय विश्लेषकामार्फत तपासणी करण्यात आली. मध्यरात्री एकाच वेळी मुंबई प्रवेशद्वारावरील सर्व टोल नाक्याजवळ अचानक अन्न व औषध प्रशासनाने धाड सत्र सुरू करत दुधाची तपासणी करण्यास सुरुवात केली. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी स्वतः वाशी टोल नाक्याजवळ येत दूध तपासणीची माहिती घेत सर्व प्रक्रिया समजून घेतली. मुंबईला भेसळमुक्त दूध पुरवठा करणे हा यामागचा उद्देश असून दुधात भेसळ करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
माननीय मंत्री महोदय जेव्हा जेव्हापासून ह्या विभागाचा चार्ज घेतला आहे त्यापासून मान्य माननीय मंत्री महोदय अत्यंत अभ्यासू असल्या कारणाने त्यांनी पूर्ण डिपार्टमेंटचा अभ्यास करून महाराष्ट्रात त्या भेसळीची कारणे ज्या ज्या काही बातम्या सध्या येत आहेत त्या बातम्याची शहानिशा करण्यासाठी माननीय मंत्री महोदय श्री झिरवाळ साहेब यांनी ही मोहीम आखलेली आहे आणि त्या मोहिमेच्या पूर्ण प्रशासन यात कामाला लागलेलं आहे. त्या आज पाची नाक्यावर या मोहीम चालवल्या आहेत. आमचे सर्व अन्न व औषध प्रशासनाचे सर्व अधिकारी त्यात गुंतलेले आहेत. जागोजागी सॅम्पलिंग आणि इन्स्पेक्शन चालू आहे. त्यात मंत्री महोदय मंत्री महोदयांनी ह्या सगळ्या मोहीम कशा चालवल्या आहेत, चेकिंग याच्यात आज आताच अचानक भेट देऊन त्यांनी स्वतः स्वतः खातरजमा केलेली आहे. त्या मोहिमेचा जो परिपाक आहे त्यात ज्या सॅम्पलचे रिपोर्ट येतील त्या रिपोर्टवर आपण कारवाई पुढील अन्न व औषध प्रशासनाचा अन्न सुरक्षा व मानवी कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल. आणि याबद्दल कुठल्याही लोकांना जे लोक भेसळ करतात त्यांना कुठेही त्यांना हे केलं जाणार नाही, त्यांना कायद्याचे कडक शासन केलं जाईल अशी मंत्री महोदयांनी शासनाला ग्वाही दिलेली आहे. त्या कारणाने मंत्री महोदय सतर्क असल्यामुळे त्या सतत मोहीम आता यापुढे चालू राहतील.
दूध आणि दुग्धजन्य पदार्थामधील भेसळीबाबत जे संशय जो आहे याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि माननीय मंत्री महोदय, माननीय राज्यमंत्री महोदय, अन्न औषध प्रशासन यांनी अतिशय स्पष्ट सूचना विभागाला दिलेल्या होत्या की हे भेसळ रोखण्याबाबत सर्व स्तरावर, उत्पादक स्तरावर, पॅकिंग स्तरावर, पाऊच पॅकिंग, टँकर या स्तरावर कारवाई घेऊन दूध भेसळीस रोखण्याच्या संदर्भात कडक कारवाई घेण्याबाबत ज्या सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगानं आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये दुधाचे सॅम्पल आणि दुग्धजन्य पदार्थाचे सॅम्पलचं घेतलेलं आहे. तसंच आज मुंबई शहरामध्ये जे दुधाची दूध येतं, या दुधाची गुणवत्ता तपासण्याच्यासाठी मुंबईतले चार टोल नाके जे आहेत, चेक नाके जे आहेत, आपला वाशी टोल नाका झाला, ऐरोली टोल नाका झाला, मुलुंड टोल नाका झाला आणि दहिसर टोल नाका झाला. या ठिकाणी चारही एंट्री पॉईंटला आमचे जवळजवळ छत्तीस अधिकारी, सहाय्यक आयुक्त, अन्न सुरक्षा अधिकारी आणि प्रयोगशाळेचे लोक सगळे इथं येऊन या दूध जे वाहतूक करणारे जे पॅकिंग पाऊच मधले दूध असतील, दुधाचे वेगवेगळे प्रकार असतील, ते टेस्टिंग करण्याचं काम चालू आहे. आणि तसंच टँकरमधून येणाऱ्या दुधाचे टेस्टिंग करण्याचं, गुणवत्ता तपासण्याचं काम चालू आहे. यामध्ये जर कुठं भेसळ आढळली किंवा गुणवत्ता नसेल अशा दुधावर कडक कारवाई करण्याचे आमचं मोहीम चालू आहे. आणि या मोहिमेचा भाग म्हणून आज आम्ही मुंबईकरांना सुरक्षित दूध, स्वच्छ दूध आणि सकस दूध कसं मिळेल या अनुषंगानं हा आमचा एक मोठा प्रयत्न आहे.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.